नमस्कार मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही कुरकुरीत भजी? याच कुरकुरीत कांदा भज्यांची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या कांदे भज्यांसाठी मी चार ते पाच कांदे उभे चिरून घेतले होते आणि त्यावरती अर्धा चमचा मीठ टाकून छान मिक्स करून अर्धा तास हे झाकून ठेवलं होतं. कांद्याला छान पाणी सुटल्यानंतर आपल्याला त्यामध्ये ओवा टाकायचा आहे, थोडीशी हळद, कोल्हापुरी लाल तिखट आणि अर्धा चमचा मीठ टाकायचा आहे. मीठ आपण आधी टाकलेलं आहे ते चेक करून आपल्याला नंतर मीठ टाकायचं आहे. त्यानंतर मी एक वाटी डाळीचं पीठ आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेऊन मिक्स केलेलं आहे. जे कांद्याला पाणी सुटलं होतं त्यामध्येच हे पीठ मी मिक्स केलेलं आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला सोडा आणि अगदी थोडं थोडं पाणी टाकून सैलसर असं हे पीठ भिजवायचं आहे. पीठ खूप जास्त पातळही भिजवू नये किंवा खूप घट्टही भिजवू नये. तुम्ही पिठाची consistency तर बघू शकता, याप्रमाणे पीठ आपल्याला भिजवायचं आहे. कढईमध्ये तेल मी छान गरम करून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्या आवडीप्रमाणे छोटी किंवा मोठी तुम्ही भजी तळून घ्यायची आहेत. दोन तीन मिनिटांनं आपल्याला ही भजी परतून घ्यायची आहेत, म्हणजे सर्व बाजूनं ही भजी आपली छान भाजली जातात. आणि सिक्रेट टिप म्हणजे ही भजी आपल्याला मंद गॅसवरतीच भाजायची आहे. मंद गॅसवरती भजी भाजल्यामुळे ही भजी आतपर्यंत भाजली जातात आणि कुरकुरीत अशी तयार होतात. एका हॉटेलमध्ये ही भजी करण्याची पद्धत मी पाहिली होती, तशीच पद्धत मी घरी येऊन ट्राय केली तर अगदी छान कुरकुरीत, खुसखुशीत आणि टेस्टी भजी तयार झाली. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.